श्री साई से, से साईबाबा सेवा मंडळ नरखेड अ, यांच्यातर्फे अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही
असा हा खोड्या करतोय.
श्री साई मूर्ती अ, वार्षिक महोत्सवाला सुरुवात झालेली आहे.
अगं तुला माहिती नाही का? त्या दिवशी हा माझ्या घरी आला आणि माझ्या घरी येऊन मी आणि आईची हे एका खाट्यावरती झोपलेलो होतो.
या ठिकाणी अ, पाहू शकता तुम्ही सर्व साई भक्त या साई मंदिरामध्ये आज गुरुवारी उपस्थित झालेले आहे. आज सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस आहे.
मग आमच्या यांची आणि माझी दाढीची वेणीची गाठ पडली.
या ठिकाणी कीर्तन हरिपाठ सोहळा सुरू आहे.
मग पाटली तर सोडायला पाहिजे होतं तू. मग ती ते सांगायचे, गाठबाई कोणाशी सुटे ना, यशोदे बाळ तुझा ताना, पोटवरी सुसू धिंगाणा. अगं हा खूप खूप चोड्या करतोय.
या कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिला मंडळ,
त्यावेळेला त्यावेळेला यशोदा माता म्हणायची, तुम्हीच तसे आहेत की तुम्हीच त्याच्या वाटी जाता.
कीर्तन हरिपाठ सोहळा सुरू आहे. आज कार्यक्रमाचा सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस.
वाटी जाता का? वाटी आपल्या गावरान भाषा आहे. तुम्हीच त्याच्या खोड्या करता आणि आता तुम्हीच त्याचे नाव ठेवता. तुम्ही लपवणे याचे गोटे घे, लागता याचे पाटे घे, हे एवढे करीत कोठे घे.
दूरदूरून भाविक भक्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी या साईबाबा वार्षिक महोत्सवाला उपस्थित राहतात आणि आपले योगदान देतात.
गोकुळच्या नारी तरी सुद्धा गवळणी थांबल्या नाही. आता देवाची माया ऐकून ऐकून किती ऐकणार आहेत महाराज.
चला तर सर्वात आधी आपण साईबाबाचे दर्शन करूया.
शेवटी राग आला महाराज.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद.
अजून लाज कान ये तुझ्या मना, तुझा तुलाच गोड वाटे काना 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 नासिल्या मुचा सुना. अगं आमच्या सुना आता त्रासल्या, तुला लाज कशी येत नाही? एक वृद्ध गौरव समोर आली, ताड करून तुला पडायला लागली. अगं तुला लाज वाटते? अगं ती नंदाची राणी, तिची लाज काढते. हो बाजूला बाजूला म्हटल्यानंतर ते म्हातारी गवळण आता नंदराणीला म्हणतात, नंदराणी यशोदे, तिचं बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको ग, पण तुझा मुलगा फार खोडकर झालेला आहे. आता आता आम्हाला त्रास व्हायला लागलाय. तिच्या बोलण्याचा तुला रागही येईल, पण यशोदे ऐक, यशोदे तुला येईल राग ग. अगं तुझ्या कानाला काहीतरी सांग ना ग. तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग. यशोदे तुला येईल राग ग. काय करतो माझा कृष्ण? आणि मग एक समोर आली आणि ती गवळण म्हणायला लागली, अंधारी लपत येऊन बसे अंगणात. अगं अंधारात येऊन बसतो, आमच्या लहान लहान मुलाला, लहान लहान नातवाला, आमच्या सुनाला घाबरवतो. एवढ्यामध्ये दुसरी धावून आली, दुसरी सांगायला लागली, तोंड करे वाकुडे मला म्हणे तू ग वेडे. आमच्याकडे येतो, आम्हाला तोंड वाकडं करून आम्हाला चिडवतो ग. असं अजून काय करतो? एक म्हातारी म्हणते अजून काय करतो, अजून काय करतो विचारू नको. आता पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाही केली आणि साक्षात सरस्वतीला लिहायला बसवलं तरी सुद्धा तुझ्या लेकराच्या खोड्या वर्णन करता येणार नाही, एवढा तुझा मुलगा खोडकर आहे. ऐसे अनंत गाराणे विष्णुदास नामा म्हणे. अनंत कारण आहेत, ते सांगणं होणार नाही, एवढे कारण आहेत महाराज. आता आता ऐक यशोदे, यशोदे बाई कृष्णाला सांगावे गोकुळे राहावे की जावे. आता आमचं मन गोकुळामध्ये लागत नाही, आता आमच्याला शक्य होत नाही, सहन होत नाही यशोदे. आता आम्ही आम्ही या गोकुळात राहणार नाही, आम्ही जातो सोडून आता. आणि मग ज्यावेळेला असं म्हटलं त्यावेळेला यशोदेच्या डोळ्यात पाणी आलं. त्या गवळणी निघून गेल्या. आपण कुणाच्या बळावरती राहायचं, आपण कुणावरती राज्य करायचं? आणि मग महाराज यशोदा मातेच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं, परमात्मा धावले. छोट्याशा जोपर्यंत तू गावात आहे तोपर्यंत तुझ्या होणार नाही, तू खोड्या करतच राहणार. अरे मी गावात आहे म्हणून खोड्या करत असेल भीती वाटते का तुला? मग उद्यापासून मी गावातच राहणार नाही.